ए, बायको.
काय हो?
मी काय म्हणतोय, आपण बगीच्यात आलोय का मिरच्या तोडायला आलोय?
हा. का हो?
नाही, आता एवढा नटा फटाक बघून तर मला तर वाटत नाही तू मिरच्या तोडायला आली म्हणून.
पण चांगली दिसते ना मी?
हाय ना, काय बघायचंय आता, बायको कोणाची शेवट?
हा. हा ना हो.
हा.
अहो, ते बहिणीकडे जायचंय म्हणलं, मिरच्या न्यावा थोड्याशा तिला. आणि लय दिवस.
बहिणीकडे जायचंय?
हा.
मला सांगितलं नाही.
तुम्हाला माहिती होतं ना हो.
कधी सांगितलं तू?
नाही अहो, नाही सांगितलं.
हा? कधी सांगितलं?
म्हणलं आता आवरावा आणि मग सांगा.
हा.
ते आता काय?
मग यावा लाडकी मेवणी तिच्याकडे नाही यायचं मग? हा.
यायचं यायचं?
आता तू तर म्हणली जायचंय.
गप्पा तिकडं, काम पडलेत मरणाचे. ते सरपंच बोलते ना तुम्हाला. मी चालले ना.
म्हणजे मला नाही नेणार होय?
नाही नेणार. लगेच कुठं जायचं म्हणलं लगेच लगेच माग.
आला असतो ना. आता बायकोच्या मागं नाही, उलट पुढं राहायला पाहिजे.
काम कोणी करायचे?
ते बी खरंच आहे. आता आपण इथं कामाला येतं, आपलं असतं मला असतं, राहू दे तसंच.
चला घ्या मिरच्या तोडून.
सरपंचाने सगळ्या मिरच्या तोडायला सांगितलं, आता का व्हायचं बा एवढ्या मिरच्या तोडून?
होत्या ना मिरच्या तोडून, काय घ्यायच्या पटापटा तोडून.
अशा गप्पा मारल्या मिरच्या तोडून होत्या का?
मग चला ना, आवरा ना, उठा ना.
आता तू अशी एवढी नटली तर मला कामाला मनच लागाना.
हा व्हय?
हम्म.
चांगली दिसते ना पण मी साडी कशी?
ए यार, लय चमकते हो.
हा ना.
हम्म.
तुम्हीच घेतलेली?
मीच घेतली.
हा.
मी फक्त पैसे दिले, ते तोच घेतली होती.
ते काय करतोय? हं?
ये बरं इकडं. मी तरी म्हणलं सरपंचाची त्या वावरातल्या मिरच्या कोण तोडून येतोय, मिरच्या कोण तोडून येतोय, चोर सापडला जागेवर.
चोर?
अरे बाबड्या, त्याशी ते झाड घेऊन हिंडत होता. आता आज हे मिरच्या इधर आमच्याच टोपी घालतो का आम्हाला इथं? हा.
पण मी काय म्हणतो तुला, तुझ्या बायकोचा आज लयच नटा खट्टा आहे आज भारी हा.
काय म्हणतोय? माझ्याकडे बघ ना, तिच्याकडे काय बघतो?
अहो सांगा राया, सांगा मी कशी दिसते, अहो सांगा ना बोला मी कशी दिसते, अहो सांगा राया, सांगा मी कशी दिसते, अहो सांगा राया, सांगा मी कशी दिसते.
सांगा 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 राया मी कशी दिसते.
अयो कशी
ऐका ना,
हा.
दिसते.
ते किती भारी गाणं म्हणले, तुम्ही तर माझ्यासाठी एक पण गाणं नाही म्हणले असं.
मला गाणे येतच नाही, मी गाणे म्हणाल नाही, मी कामाला आलेलो आहे. या काळ्या तोंडाला आहे ना.
I love you, प्यार करो झूम झाला मला प्रेम झाला झाला ला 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 नाही झाला.
झाला आला. कुठं झालं तुला प्रेम? हा हा हा. माहिती आहे ना कशी बसती?
हा हा, मग लय जोरात बसा ते.
परत जर माझ्या बायको कडीकडे आला आणि गाणे म्हणला तर भाऊ मग सुट्टी नसते हा?
हा हा. नाही नाही, अजिबात नाही.
तिकडे काय बघतो?
अयो, हा हा.
इकडे माझ्याकडे बघून बोल, माझ्याकडे. हा. मिरच्या काढते खिशातल्या.
लय राहू दे ना, संध्याकाळच्याला मला काही नाही.
काढ या बा. काढ मिरच्या. 20 रुपये दे मग मिरच्याचे 20 रुपये दे.
जोडीदार नाहीत का? हा, नाही तर सध्या मग संध्याकाळी येईल ना त्या कॅफेवर येईन संध्याकाळी तिथे मग देईन.
मग त्या मिरच्या काढ. हा हा, मग जा घेऊन.
हा, येऊ का?
हा, अजून नाही थोडं तो तोडून मग. हा.
उद्या येतो बरं का परत हा?
यायचं माझ्याकडे यायचं, तिच्याकडे यायचं नाही.
हा, नाही नाही, तिच्याकडे नाही.
गाणे म्हणायचे नाही.
नाही नाही. हा हा, येऊ का?
हा, आणि मी येतो.
हा, बाय.
हा, आलो.
हो, पण मी काय म्हणते, ते गाणे लय भारी म्हणत होते.
ते हा, तुला आवडत का गाणे?
हा ना, तुम्ही म्हणतच नाहीत.
हा,
म्हणा की एखादं गाणं.
तुला गाणं आवडतच का?
हा ना.
तुला माझ्याकडून गाणं ऐकायचं का?
ऐकायचं ना.
<clears throat> चल तिकडे फुलाकडे चल.
चला.
मला आहे ना फुलं पाहिले ना मग गाणं आठवतं.
हा.
हा बघ आज मग आवाज मग गाणं.
हा.
रातभर तुला झोप नाही आली पाहिजे असं गाणं म्हणतो.
हा.
हे फुलं आवडतात का तुला?
आवडतेत ना.
आवडतात खरंच?
हा. मग काय,
झाडच घेतो तोडून.
झाडच घेताय?
हा तो कोंबड्यात घालतो ना.
कोंबड्यात होय?
हा हा राहू दे राहू दे राहू दे, भारी दिसती.
तिथं तिथं कसं लावितात?
अरे लय भारी दिसती.
अहो हे कुठं
नाही नाही लय भारी दिसती. इकडून एक आयला पडत आहे, तूच पाडी ती भो.
ते पडलं.
थांब असं लावतो. हा ए असं लावतो, आता नाही पडणार.
अहो असं कुठं फुल लावित का?
तुला काय करायचंय? लोकाला प्रेम दिसलं पाहिजे आपलं किती ते. हा हा बस बस बस, हलू नको आता.
अय्यो हालत नाही. आणि ते पडल्यावर मी अशीच जायचे का वाकडी मान करून?
नाही पडत असंच. माझ्याकडे बघ आता, माझ्याकडे बघ आता. म्हणू गाणं.
हा म्हणा ना.
केसामध्ये गजरा फिरताना गजऱ्याव नजरा, या पुरीचा बघून घ्या बघून घ्या नवा नवा नखरा, या पुरीचा बघून घ्या बघून घ्या नवा नवा नखरा, हिच्या केसामध्ये गजरा फिरताना गजऱ्याव नजरा, या पोरीचा बघून घ्या बघून घ्या नवा नवा नखरा.
यो लय भारी गाणं म्हणलं. हो.
चल मग घरी आता.
घरी?
हा
घरी कुठं?
घरी कुठं म्हणजे आपलं काय घर नाही काय?
अहो मिरच्या तोडा, मला बहिणीकडे जायचंय.
हा तिथं ध्यानातून गेलता बा.
हा थोड्याशा.
बस.
हा आता माझी मानच वाकडी झाली.
गाणं आवडलं का नाही तुला?
गाणं आवडलं पण मान वाकडी झाली ना.
वाकडी झाली कस काय?
मग काय. अहो ते फुलं नाही पडत नाही देत.
पडले नाही पाहिजे फुलं. जर पडले का समजायचं जास्त प्रेम नाही तो माझ्यावर.
अय्यो असं कसं काय?
हा फुलं टिकले पाहिजे.
चला चला.
चल.
लय फुलाचा वास भारी येते अहो.
हा मग येणारच आहे. फुलं कोण तोडलेत?
हा ना, लय प्रेमाने दिलेत. हा ना.
हा मग
चला बाई.
ऐक, वांगे बी घेऊन जाय.
हा बोला ना. हा.
मी काय म्हणतो तुला, मी असं काय पुण्य केलं असन बरं की एवढी फुलासारखी या पांढऱ्या फुलासारखी मला बायको भेटली आहे ना.
हा बोला ना. हा. हा ना. खरंच.
वांगे मिरच्या तुझ्या बहिणीला काय काय लागत सगळं घेऊन जा, पण संध्याकाळीच मागे ये.
हा. का बरं?
अरे तू जर गेली तर मला इथं रातभर झोप यायची नाही, वर पत्रे बघत बसन, समजलं का?
अहो मी आतापर्यंत लग्न झाल्यापासून एक दिवस तरी माहेराला राहिले का सांगा?
एक तर मला संग नेत नाही आणि मला करमत नाही, तुला माहिती ना तुझ्याशिवाय मला करमत नाही.
हा हा. करमत नाही बरोबर आहे, पण अहो एक दिवस तरी जाऊन द्या.
मग मग संध्याकाळी ये ना माग, मी रातभर जागा राहीन भाऊ, नाही तर माझ्या ध्यानाला तर रच्चीच उठून निघन मी तिकडं.
नाही उद्या येते ना. मग जाऊ द्या मग. मग जाऊ द्या मग, कशाला उगाच मी जातच नाही.
हा मग तसं कर, मग जाऊ दे.
जाऊ द्या.
सरपंच आले.
काय
काय चाललंय?
काय नाही, मिरच्या तोडायला आलतो.
काय नाही मिरच्या.
मिरच्या तोडायला आलते का?
हा.
बर बर बर. मिरच्या लईच भारी आल्यात आपल्या,
लय लय भारी
हा.
आहे की नाही?
मरणाच्या मिरच्या आता.
बरं, तू तिकडचे दारे धरून घेतले का?
हा
ते खुरपायचं झालं का?
हा
हा झालंय ना?
हा खुरपायचं झालं. हा झालं.
बरं बरं. काय गप्पा चालल्या तुमच्या?
काय नाही ते.
काय नाही हे काय.
ए अरे, मला एक आठवलं, मी कित्येक लोकांच्या शेत्या म्हणजे अशा सुधरून दिल्यात माझ्या प्लॅनिंगने बरं का.
हा
हा.
तर मला एक म्हणायचंय, आता हे बघ, ह्या मिरच्याला काय मिरच्या लागल्या, तुम्हीच थोडीच आहे, बरोबर आहे?
हा दोनच झाडाच्या मिरच्या तेवढ्या.
आणि याच्यामध्ये कांदे पण मिरच्या पण घेतल्या, याच्या आधी वाटाणा घेतला, वाटाण्यात मिरच्या लावल्या होत्या, तिकडच्या मला तू जायचा दारे धरायला.
हा हा
सोयाबीनमध्ये आपण टमाटे निम्म्या याच्यात वरब्यावर आणि वांगे लावले होते, कळ म्हणजे वानभावाचं सोयाबीन थोडं थोडं उपटून घेतलं होतं.
हा
आणि काय टमाटे विकले, काय भाव आला टमाट्याला?
लय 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 तांबट ऐकले. आता बघा ना मिरच्या तोडायला इथं आम्हाला दोघाला.
हा मग एक काम कर, माझ्या डोक्यात अशी आयडिया आली, तुम्हाला 3 एकर शेती आहे,
हम्म.
हो
हा
बरोबर आहे, आणि एखादी विहीर पाडू, हां
आहे ना.
हा
लागलं तर मी मदत करतो, हां आणि शासनातर्फे ठिबकला अनुदान आहे बरं का, आणि असेच आंतरपिकं हे ते घेऊन ती शेती सुधारा ना.
हा.
मला नाही वाटत बा तुम्ही माझ्याकडे कायम कामाला राहा बा, पण बरोबर आहे की नाही?
नाही नाही, हा करू करू,
किंवा तुमची शेती बघून माझ्याकडे कामाला राहा, त्याच्यात काहीतरी अवघड. ठिबक केलं म्हणजे काय एका बाटणावरचं काम.
जमन ना. हा
बरोबर आहे.
तर एक काम कर, यावर्षी ना आपण तयारी करू, नांगरून बिंगरून घेऊ, सगळं काही करू, हां एक विहीर पाडून घेऊ, हां बरोबर आहे की नाही?
हम्म. हा चालतंय.
आणि ते आता हां नाही नाही मग काय आता तुम्ही एवढे कष्ट करताय, नेले काय फरक पडतो?
हे मिरच्या तुम्हाला सांगा परत म्हणतो कुठं चाललेल्या, तिच्या बहिणीला चालल्या आहेत मिरच्या एवढ्या तोडून. हा. हम्म.
वांगे न्या, टमाटे न्या, फ्लावर कोबू सगळं घेऊन जा.
माझ्या बायकोला फुलं कस काय दिसते सरपंच?
अरे हा ते मी म्हणणार होतो, काय भानगड आहे आज हे गाजरा बिजरा काय आहे? हा?
गजरा, तिला गाणं आवडलं, गजरा गाणं म्हणलो मी, केसामध्ये गजरा.
असं का? अरे अरे वा. आणि हे का लावलेत आपण फुलं माहिती आहे का, की हे परागीकरण होतं, मधमाशी इकडचे तिकडे बसतात, मग आणखी उत्पन्न जास्त निघतं, यासाठी लावले.
हा हा
तिला म्हणलं जर का फुलं डोक्यातून खाली पडले मग प्रेम नाही, त्याच्यामुळे तिला असं.
अरे तुमचं लय प्रेम आहे, पण
म्हणून ते ठेवलेत.
हा.
आपण काय तुमच्या भांडणं मिटवता मिटवता मला नाकेल येते.
नाही नाही, त्या बाबड्यामुळे होते सगळं.
तुला येऊन कोणी कळे लावतं, माझी बायको अशी माझी बायको तशी, काही सांगते तर
सरपंचाला म्हणू नको मग मिरच्या नेल्या त्याने बरं का.
काय
नाही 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 नाही.
हा नाही नाही, तिला बस म्हणलं जायचं ना तिला तिकडं, बहिणीच तिकडं जायचंय.
त्या बाबड्याचं काय ऐकत नको जा बरं का.
नाही नाही, त्याचं काय नाही ऐकत आता, सोडून दिलं.
हा तुमच्या संसाराचं वाटोळ होईल, मला तरी काय करायचं.
हा जाय वांगे भर पिशीत बर का, मला स्वयंपाक कर.
बर बर भरते हा.
मी आहे ना वांगे तोडायला लावले, मला मित्राला त्याच्यातून न्या, सोन्या सोन्या वांगे तोडितोय,
हा मग
बर बर चालतंय.
जा घेऊन.
जाय.
बर हा काय
सरपंच एक काम होतं, जराशी 200 रुपये द्या ना, लागत अशात खर्चायला.
कशाला रे? असं का? बर बर
हा लय हात खाजू त्याच्यामुळे म्हणलं सरपंचालाच पैसे मागावा.
बर बर 200 देऊ का?
200 द्या. हम्म.
लय खर्च नको करी जाऊ.
नाही नाही काय नाही, तिला नका म्हणू बरं का, मी पैसे घेतले ना.
हा तुझी बायको सगळा प्रपंच झाली ती तुझा.
हा तिला सांगू नका मी 200 घेतलेत म्हणून.
हा बरं नाही सांगत, जाऊ दे.
हा हा चालतंय, जाऊ का मग.
चल जा, मी जरा आलो चक्कर मारून येतो.
हा बाबड्या
हा बोल ना.
तो हा खर्च केला, म्या सरपंचाकडून 200 आणले, सगळे संपून गेले.
200 घेतले. हा फुल ठोय झालं गाड्या आता.
लय भारी एन्जॉय झाला बरं का. मग टोपी कुठं, टोपी
अंधार पडा रे.
अंधार पडला मग सूर्य का उगणार रे?
हा हा सूर्या भाई संध्याकाळी 12च्या पुढं.
12च्या पुढं सूर्य उगणार.
हा 12च्या पुढं.
आणि अंधार का पडणार रे?
हा उद्या सकाळी.
उद्या सकाळी अंधार पडणार रे.
हा सकाळी. मी काय म्हणतो तुला,
काय म्हणतोय?
तुझी बायको आहे ना लयच हे रे, कोणाच्या गाडीवर जाते बसून.
हा काय
हा
जाय ना गेले तर मग त्याला काय होतंय?
लय चालू आहे पण.
चालू आहे.
हा
असू दे ना मग त्याला काय.
तू तिला दापेत का म्हणून तिला?
अरे बाबा मी लय घाबरतो तिला.
हा का म्हणून घाबरत होतो तिला?
नाही डेअरिंग होत नाही बायको पुढं फाडफाड करायची.
हाय वाजून काढायची अशी फुल धोपटून काढायची का बास.
अय, पाखरू येते आपलं, पाखरू पाखरू येते आपलं पाखरू.
हा हा पाखरू दिलाचा पाखरू, दिलाची धाक झुक झुक धाक झुक झुक वाजत राहत ग तुझ्या चिकण्या रोपड्याला मन चोरून.
हा. माझ्या बायकोला म्हणतो काय?
नाही रे गाणं म्हणतोय मी.
माझ्या बायकोला चिकणार म्हणतो काय?
तुला म्हण ना तिला मग असंच गाणं, तुझ्या चिकण्या रोपड्याला मन चोरून पाहत ग, दिलाची धाक झुक झुक धाक झुक झुक वाजत राहत ग, दिलाची धाक झुक झुक.
मी ऐक ना बाबड्या, मला घरी नेऊन सोड.
हा हा तू ना तुझ्या बायकोला जरा नीट सांग समजून, लयच कस तरी होती राव.
मी बायको कोणाची आहे? बायको कोणाची आहे?
अरे ते मला कोणाच्या गाडीवर जाते बसून ती. हा हा
गेली तर गेली, मला नाही फरक पडत, समजलं का?
राजू चाल मग चल चल.
मला घरात सोडून सोडशील ना?
हा घरात नेऊन सोडतो तू, चल.
कुठं पाटकुळे बसू का तुया?
अय नाही नाही हाताला धरून चाल रे, चल.
मला चालता येणार, आज जास्त झाली जरा.
चल चल.
धर ना.
हा चल.
लय झाली का रे?
आयो हा चल चल चल.
बायकोकडे बघू का? काय म्हणला तू?
हा फुल खोटं बोलत ना आपण, कचा कशपती खात असतो तुला माहिती ना.
माझ्या बायको लफडे बाजे, लफडे बाजे.
हा
बाई अजून बाबा आला नाही बाई. मला म्हणला घरी थांब, जाऊ नको कुठं, बहिणीकडे जाऊ नको, काय नको. आणि हा यायचा पण पत्ता नाही. हा मला म्हणला आत्ता
तुला बायको आहे ना लय.
हा चल तू.
येते.
अरे बाबा चल बाबड्या तू.
अहो काय आहे? काय आहे? तुम्ही
काय म्हणलं? काय म्हणला तू?
आज पण पिऊन आले का तुम्ही? हा आज पण पिऊन आले?
हा
लय लफडे बाजी तुझी.
शिव मला म्हणला तू बायको लय लफडे करते, दररोज चार जणांच्या गाडी हिंडते, तू असं करते का?
हा हा
सांग मला.
तुम्हाला काय वाटतं? एक मिनिट एक मिनिट, तुम्हाला काय वाटतं?
हे काय हो
थांबा, तुम्हाला काय वाटतं?
हा लफडे करते का तू?
पिपाणी वाजत.
लफडे?
लपडे करते. अहो एवढं सरपंचांनी सांगितलं, आपलं एवढं सुधरायचं त्यांच्या लक्षात आहे, डोक्यात आहे, त्या ह्यानी चालायचं सोडून हे दारू पितायत. ह्याच भाड्याने सांगितलं ना?
हा
हा हा
हा काय काय
हा काय
लफडे करते, चार जण संग गाडी हिंडते मला, चार जण संग,
लपडे करते, लपडे करते. हा चार
हा.
चार जण संग.
जणांसोबत लपडे करते.
हा टाक होके टाक, हान भाड खावला, हान हान माझ्या बायकोची कळला येतो होय.
थांब थांब, ह्याचं बघतेच मी. हा बघते, थांब.
हान हान टाक ठोका टाक.